ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
गणेश मंडळ पदाधिकाऱ्यांना हात जोडून पहा काय म्हणाल्या भाजप खासदार मेधा कुलकर्णी. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रातील जनतेला आता गणपती बाप्पाच्या आगमनाचे वेध लागलेले आहेत. विविध मंडळाकडून त्याची तयारी केली जात आहे. असे असताना भाजपच्या राज्यसभेच्या खासदार मेधा कुलकर्णी यांनी गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना महत्त्वाचे आवाहन केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणाल्यात मेधा कुलकर्णी.
नमस्कार. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्हाला खूप मोठा आवाज आवडतो खूप काळासाठी? नक्कीच नाही. आपल्याला खूप मोठा आवाज जास्त काळासाठी ऐकायला लागला तर खूप त्रास होतो. आपल्याकडे ज्येष्ठ नागरिक असतात, लहान मुलं असतात आणि त्यांच्या कानांवर परिणाम होतो, हृदयाची धडधड वाढते, आजारपण अजून वाढतं, तब्येतीवर काही वेळेला अंशकालीन आणि काही वेळेला दीर्घकालीन परिणाम होतात. महिला असतात, ज्येष्ठ नागरिक असतात, या सगळ्यांची काळजी आपल्याला उत्सव असला तरी घ्यायची आहे. सगळ्या गणेश मंडळांना, त्यांच्या पदाधिकाऱ्यांना माझी हात जोडून विनंती आहे की आवाजाची मर्यादा आपण नियमानुसार ठेवूया, आवाज जास्त नको ठेवूया. आवाजाची मर्यादेबरोबर आवाज जी गाणी आपण निवडू ती सुद्धा आपल्या हिंदू धर्माला, आपल्या देवतांना आवडतील का याचा विचार करून आपण गाणी निवडूया. ढोल ताशा पथक हे पारंपरिक आपलं वाद्य आहे, त्याच्यामध्ये रिदम आहे. आज आता खूप जण सुजाण झालेले आहेत की वादकांची संख्या मर्यादित ठेवून त्याच्यामध्ये सुद्धा गोडवा टिकवून ठेवला जातो, त्यामुळे लोकांची काळजी घेतली जाते. सगळ्या गणेश मंडळांना माझ्या मनापासून हार्दिक शुभेच्छा उत्सवासाठी आणि मला खात्री आहे की आवाजाची मर्यादा आणि गाण्यांची निवड या दोन्ही बाबतीत ते काटेकोर राहतील. खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पाच्या आगमनानंतर उत्साहात स्वागत केले जात असते. अनेक ठिकाणी जल्लोषात मिरवणुका काढल्या जात असतात. डीजेचा ताल आणि कर्णकर्कश आवाजावर तरुणाई बेधुंद होत नाचत असते. याच पार्श्वभूमीवर भाजपच्या खासदार मेधा कुलकर्णी यांनी गणेश मंडळ पदाधिकाऱ्यांना महत्त्वाचे आवाहन केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.